नमस्ते, स्वागत आहे तुमचं Radha's Rasoi Ghar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा जो मी पदार्थ करणार आहे हा ज्वारीपासून आहे. आता ज्वारीला इतकं महत्त्व आलेलं आहे की आत्तापर्यंत कधीच आलं नव्हतं. प्रत्येकांच्या घरात ज्वारी खाल्ली जाते. डॉक्टर्स रिकमेंड करतात की ज्वारी खा, खूप शक्तिवर्धक, पोटभरीची, रक्ताभिसरण चांगलं होतं, मुलींना पिरियड्समध्ये जे त्रास होतात ते कमी होतात. त्यामुळे अनेक अनेक फायदे असलेली ही ज्वारी, त्याचे वेगवेगळे आपण पदार्थ करतोच. आजचा जो मी पदार्थ करणार आहे हा ज्वारीच्या फोडणीच्या भाकरीचा पदार्थ करणार आहे. पाहूया मग ती रेसिपी.
सुरुवातीला मी तुम्हाला गरमागरम ज्वारीची भाकरी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी ज्वारीचं पीठ घेऊन ज्वारीची भाकरी करतेय. ताज्या भाकरीपासून आज आपण फोडणीची भाकरी करतोय आणि तुम्ही शिळी जेव्हा तुमची भाकरी शिळी होईल तेव्हा सुद्धा तुम्ही फोडणीची भाकरी करू शकता, ती सुद्धा मस्त लागते. पण ही जेव्हा गरमागरम ज्वारीची भाकरी जेव्हा ताजी ताजी करतो तेव्हा आजी आजोबांना किंवा घरातील लहान मुलांना पचायला एकदम छान जाते आणि पोट दुखत नाही. त्यामुळे तुम्ही गरमागरम ज्वारीची भाकरीची फोडणीची भाकरी सुद्धा करू शकता.
आपली गरमागरम भाकरी तयार आहे. चला तर मग आता पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. आता ह्या आपल्या ज्या दोन भाकरी झालेल्या आहेत त्या मी आता कुस्करून घेते किंवा त्याचे तुकडे करून घेते. बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे, तुम्हाला आवडतील असे. आता ज्वारीच्या भाकरीचे हे जे मी असे तुकडे केलेले आहेत, खूप बारीक नाही करायचे, नाहीतर आपली भाकरी मोकळी होऊन होणार नाही. त्यामुळे इतपतच अशी छान वाटते. आता दोन चमचे आपण तेल घेणार आहोत. ही भाकरी खाल्ल्यानंतर लगेच भूक लागत नाही, व्यवस्थित पोट भरीचं होतं. आता मोहरी तडतडते आहे तर त्यानंतर मी थोडेसे जिरे टाकते. जिरे झाल्यानंतर दाणे टाकायचे. मी भाजलेले दाणे आहेत माझ्याकडे, ते मी टाकते. दाणे मध्ये मध्ये असे छान भाकरीमध्ये आले तर छान लागतात फोडणीच्या भाकरीमध्ये. त्यानंतर आपण कांदा टाकायचा आहे. साधारण एक ते दीड मी कांदा घेतलेला आहे. या ज्वारीच्या भाकरीला थोडासा कांदा जास्ती लागतो, त्यांनी आपली भाकरी मावसूत होते छान. कांदा परतून होतोच आहे तोपर्यंत आपण कढीपत्ता टाकूया आणि हिरवी मिरची टाकूया. तुमच्या जस जसं तिखट खाता त्याप्रमाणे टाका. आता मी आत्ताला दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. परत एकदा परतून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी आपण टोमॅटो टाकायचा आहे. याने सुद्धा भाकरी छान मऊ पण होते आणि चव पण चांगली लागते. आता आपण टाकूया पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद.
मी लाल तिखट टाकणार नाहीये, कारण मी जी घेतलेली मिरची आहे ती तिखट आहे जास्ती, त्यामुळे मी लाल तिखट टाकलेलं नाहीये. आता परत एकदा छान परतून घ्यायचंय. आता परतून झालेलं आहे सगळं. आता मी भाकरी टाकते त्यामध्ये. भाकरी जरा कोरडीच असते, त्यामुळे ओलसरपणा आणण्यासाठी आपल्याला त्यामध्ये आता ताक टाकायचं आहे. साधारण तीन ते चार चमचे मी ताक टाकतेय. दही किंवा ताक तुम्ही काही पण घेऊ शकता. आणि त्यानंतर आपण टाकायचं आहे मीठ, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी चवीला साखर. आता हे परत एकदा परतून घेऊया. आणि आता एकदम बारीक गॅसवर पाच पाच मिनिटासाठी साधारण झाकून ठेवूया आपण वाफ येण्यासाठी, म्हणजे आपली भाकरी छान मस्त शिजेल. पाच मिनिटं होऊन गेलेले आहेत, मी पाहते आता. हे पहा, छान वाफ येते भाकरीला. परत एकदा आपण परतून घेऊया. आता ही भाकरी छान मऊ झालेली आहे. जर तुम्हाला वाटलं की या स्टेजला सुद्धा भाकरी तुमची कोरडी वाटतेय तर एकदा पाण्याचा हपका मारून घ्या आणि परत एकदा पाच मिनिट तुम्ही वाफून घ्या. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि परत एकदा छानपैकी परतून घेऊया. कोथिंबीरीने छान चव येते. आता जवळजवळ आपली भाकरी झालेलीच आहे. मी आता खाली काढून घेते. आता ही भाकरी आपली झालेली आहे, तुम्ही एन्जॉय करा. मी आता कोथिंबीर टाकून घेते, गार्निशिंग करून घेते आणि थंडगार ताकाबरोबर तुम्ही ही भाकरी एन्जॉय करा.
कमी वेळात आणि पोटभरीची आणि पौष्टिक अशी ज्वारीची फोडणीची भाकरी आपली तयार आहे. नक्की करून पहा आणि Radha's Rasoi Ghar हे माझं चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.